पोलीस कंट्रोल रूमला एका मुलीचा फोन आला. या मुलीनं पोलिसांकडे मदत मागितली. मी रस्त्यावर एकटीच उभी असून मला मदत हवी आहे असं तिनं पोलिसांना सांगितले. त्यानंतर पोलिसांनी तिला 10 मिनिटातच तुम्हाला मदत मिळेल असं सांगितले. पोलीस हे तातडीनं तिथं उपस्थित झाले. मात्र त्यांनी या मुलीला पाहताच त्यांना धक्का बसला. मुलीनं पोलिसांच्या कंट्रोल रूमला फोन करून सांगितले होते की मी निर्मनुष्य स्थळी एकटीच उभी आहे, मला भीती वाटतेय. तेव्हा कंट्रोल रूमनं म्हटलं की तुमच्या आजूबाजूला कोणी आहे का? तेव्हा मुलीनं उत्तर दिलं की कोणीच नाहीये. तेव्हा पुन्हा कंट्रोल रूमकडून प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला कुठं जायचंय? तेव्हा तिनं उत्तर दिलं की आग्रा कॅन्ट रेल्वे स्थानक. कंट्रोल रूमनं उत्तर देत म्हटलं की ठीक आहे, तुम्ही तिथंच थांबा, आम्ही तुमच्याकडे मदत पाठवतोय. 15 मिनिटात पोलीस तिच्यापर्यंत पोहोचले. ही घटना साधारण 11:30च्या सुमारास घडली असावी. पोलीस तिथं पाहिल्यानंतर त्यांनी पाहिलं की ती मुलगी दुसरी तिसरी कुणी नसून सहाय्यक पोलीस आयुक्त सुकन्या शर्मा या आहेत. सुकन्या शर्मा यांनी पोलीस मदत कक्षाची परीक्षा घेत होते. पोलिसांना 15 मिनिटांचा वेळ दिला होता आणि 15 मिनिटातच पोलीस आले. टेस्ट रिपोर्टमध्ये सर्व काही योग्य असल्याचं निदर्शनास आलं. आग्रा सेफ वुमेन झोन बनवण्यासाठी ही चाचणी करण्यात आली होती. वुमेन सेफ झोन बनवण्यासाठी पोलीस आयुक्त के रवींदर गौड यांनी एक गाईडलाईन जारी केलेली आहे. गाईडलाईनमध्ये स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत की रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत जर महिलांना कोणते वाहन मिळालं नाही आणि त्या महिलेला रेल्वे स्थानक, बस स्थानकात जायचे असल्यास पोलीस कंट्रोल रूम नंबर 112वर फोन करून मदत मागू शकता. महिलांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. सहाय्यक पोलीस कमिशनर सुकन्या शर्मा यांनी सरप्राईज टेस्ट घेऊन पोलिसांनाही आश्चर्याचा धक्का दिलाय. पोलीसही त्यांना घटनास्थळी पाहून आश्चर्यचकित झाले होते. मात्र सुकन्या शर्मा यांनी घेतलेल्या या परीक्षेत आग्रा पोलीस पास झालेत.